गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी राणी. स्वागत आहे तुमचं आपल्या राणीज किचन चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे, याचा नाश्ता बनवणार आहे लापशीचा. त्याला दलिया पण म्हणतात सिंधी भाषेमध्ये. आणि हे कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, 3 मिरच्या, थोडेसे काजू, कढीपत्ता, टमाटर. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कढई मी तापण्यासाठी, गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये राई आणि जिरा टाकून घेणार आहे. हे साऊथ इंडियनमध्ये राईमध्ये उडदाची डाळ मिक्स केलेली असते. आपण पहिल्यांदा राई टाकून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये राई चांगली तडतडली की आपण ह्याच्यात जिरं टाकून घेऊया. ह्याच्यामध्येच आपण राई चांगली गरम झालेली आहे, मिरची टाकून घेऊया. काजू टाकायचे विसरले, पहिले ब्राऊन करून घ्यायचे काजू हलकेसे गरम करून. त्यामध्ये कढीपत्ता टाकूया, कांदा टाकूया. मिरची चांगली भाजली गेलेली आहे, कढीपत्ता पण चांगला भाजलेला आहे. आणि सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं. आणि मी कामामध्ये असल्यामुळे थोडं हळू आवाजात बोलते. तोपर्यंत इकडं आपलं पाणी गरम होतं. काही चांगलं लवकर भाजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ थोडं टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. बघू शकता, हळद टाकले याच्यामध्ये. त्याच्यामध्येच आपण लापशी ती तुम्हाला किती पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. मी ती 4 लोकांसाठी बनवते, माझ्या अंदाजानेच मी टाकलेली आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आता आपण पाणी टाकून ह्याला शिजवून घेणार आहोत. झाकण टाकून शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटामध्ये हे तयार होते नाश्ता. आता मी पाणी टाकलेलं आहे, अर्धा ग्लासाच्या हिशोबानेच मी पाणी टाकलेलं आहे. आता मी झाकण ठेवणार आहे. तोपर्यंत तुम्ही सकाळचं बाहेरचं वातावरण बघून घेऊ शकता, किती छान आहे. सकाळचे आता 8:15 वाजलेले आहे. आता आपण बघूया किती वाजलेत ते. आपला नाश्ता पण तयार आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्याला अजून चांगलं मिक्स करून घेऊन अजून 2-3 मिनिटासाठी ठेवणार आहे. बघू शकता आता आपला नाश्ता तयार आहे. पाणी टाकलेलं, अजून पाणी मिक्स करून घेऊया चांगलं. हा हो गया, दे रही हूँ. आपला नाश्ता तयार आहे. अंकल आणि आंटीसाठी नाश्ता दिलेला आहे प्लेटमध्ये. आजचा व्हिडिओ एवढ्यापर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.